रोजगारच्या ह्याच्यामध्ये माध्यमातून बऱ्याचशा त्याच्यामध्ये योजना आहेत. गोटे बनवणं, <clears throat> त्यानंतर पाण्याच्या विहिरी करणं, त्यानंतर <clears throat> पांदन रस्ते करणं, अंतर्गत रस्ते करणं, पेवर ब्लॉक बसवणं, अशा अनेक योजना आहेत. फलोत्पादनाच्या माध्यमातून आपल्या बागायती जे काय आहेत, आपण आंबा, काजू, फणस हे जे काय लागवड करतो त्यासाठी ही योजना एक योग्य आहे. त्यानंतर जे काय खारभूमीची आहे ती आपली जी काय खाडीपट्टा आहे त्या खाडीपट्ट्यामध्ये जे काय पाणी आतमध्ये शेतीत शिरतं त्याला बंधारे देणं, तर अशा या शेतकऱ्यांच्या उपयोगाच्या ह्या जास्तीत जास्त योजना असल्यामुळे त्याला वाव देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेठ, तुम्ही ज्या मंत्रिपदाच्या प्रतीक्षेमध्ये गेल्या 5 वर्षापासून होतात ते मंत्रिपद तुम्हाला मिळालंय आणि आज पहिल्यांदा तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये येत असताना भल्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं स्वागत करण्यात आलं. आज या पोलादपूर तालुक्यातून खऱ्या अर्थाने तुमची आजच्या स्वागताची सांगता झाली आहे. आजचं वातावरण पाहता तुम्हाला कसं वाटतंय एक लोकप्रतिनिधी म्हणून?
फार समाधानी आहे. आम्ही जे काय काम करत होतो त्याचं फळ मिळालेलं आहे. ज्या गोरगरीब जनतेची सेवा करतो गेला 35 वर्ष, त्याचं फळ आज आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
शेठ, आज आता हां
त्या फळाचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे, ते आम्ही करू.
आपला पुढचा अजेंडा काय असणार?
थांबा.
आमचा अजेंडा पहिला असा आहे की मुंबई गोवा महामार्गाचं पहिलं पूर्णत्वाकडे नेणं आणि बाकी मग त्या माध्यमातून जो काय आम्हाला स्कोप असेल ज्या खात्याला त्याप्रमाणे कामं करू.
सर, रस्सी केस बद्दल काय सांगाल? रस्सी केस बद्दल
कसले रस्तेघस मिळालं की आता रस्तेघस कसले राहिले?
शेठ, आज
पालकमंत्री
काय विरोधक म्हणत होते
आज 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 आज
रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल जो प्रश्न सर्वांना पडलेला आहे आणि एकंदरीतच आज रायगडमध्ये 2 कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर पालकमंत्रीपद कोणाला मिळेल सगळ्यांना उत्सुकता आहे, काय सांगाल याबद्दल?
भरत शेठला मिळाल.
साहेब, 3 आमदार आपले आहेत, मंत्रीपद, राज्यमंत्रीपद.
शेठ, आज
भारतीय जनता पार्टी आम्ही सगळे <clears throat> तर आम्हाला ते पद मिळेल असे माझ्या कार्यकर्त्यांना आम्हाला खात्री आहे.
शेठ शेठ आज रसायनी येथे एक राष्ट्रवादीचा कार्यक्रम असताना तटकरे साहेबांना पालकमंत्रीपदाबद्दल आदिती तटकरेंसाठी आग्रही आहेत का असं विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी त्यातून माघार घेतली व वरिष्ठ जे देतील ते वरिष्ठ तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील ते सगळ्यांनी मान्य करावं असं.
म्हणजे बरोबर मग भरत शेठ चला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.